सावनेर नागपूर महामार्गावर असलेल्या पाटणसावंगी टोल प्लाझा येथे 4 जून 2022 रोजी सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत चालक आणि मालक इत्यादींच्या मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पाटणसावंगी टोल प्लाझा येथे आयोजित शिबिरात सुमारे 205 वाहने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पाटणसावंगी टोल प्लाझा येथे आयोजित शिबिरात 205 वाहने चालक आणि जवळपासच्या पाटणसावंगी, टाकळी, गोसेवाडी आदी गावातील ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घेतला. या मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप शिबिरात शहरातील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर जयंत कडसकर आणि डॉक्टर खान यांनी शिबिरार्थ्यांच्या डोळ्याची तपासणी करून शिबिरातील सुमारे 70 चालकांना मोफत चष्म्याचे वाटप केले. ज्या वाहन चालकाच्या डोळ्यात जास्त त्रास होतो त्यात चालकांना योग्य सल्ला देऊन पुढील उपचारासाठी मार्गदर्शन करण्यात आले. वाढत्या रस्ते अपघातामुळे भागातील आमदार तसेच राज्याचे पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री तथा डॉक्टर पौर्णिमा केदार आदी चिंतित असून त्यांच्याच संकल्पनेतून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पाटणसावंगी टोल प्लाझा यांच्या संयुक्त प्रयत्नातून या नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. शिबिराचे शुभारंभ डॉक्टर पौर्णिमा केदार यांच्या हस्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प प्रमुख अभिजित जिचकार, ओरिएंटल कंपनीचे विकास सिंग, ओमर सिंग आणि पाटणसावंगी टोल प्लाझाचे नरेंद्र पिंपळे आदीच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. याप्रसंगी डॉक्टर पौर्णिमा केदार यांनी आपले मनोगत व्यक्त करीत म्हटले की, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पाटणसावंगी टोल प्लाझा यांनी नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिर घेऊन समाजाप्रती जबाबदारीचे उदाहरण प्रस्तुत केले आहे. वाहन चालक बंधू हे नेहमी व्यस्त राहतात, त्यांना जेवायलाही वेळ नाही, झोपण्यासाठी वेळ नसल्याने पुरेशी झोप होत नाही, ते परिवारास वेळ देऊ शकत नाही. अशा परिस्थितीत सतत वाहन चालवल्यामुळे त्यांच्या डोळ्यांना त्रास होणे हे सामान्य बाब आहे. त्यांच्या डोळ्याची तपासणी नियमितपणे होणे गरजेचे आहे. याकरिता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पाटणसावंगी टोल प्लाझा यांनी सुरू केलेले हे उपक्रम नियमितपणे करावेत आणि गरज पडल्यास असे कार्यक्रम आयोजित करण्यासाठी कोणत्याही प्रकारची मदत लागत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही आणि साहेब नक्कीच मदत देतील, असे बोलत आयोजकांना प्रोत्साहन देत त्यांचा उत्साह वाढविला. सदर आयोजनाच्या यशस्वीतेसाठी विपिन केदार, मिलिंद केदार, नागपूर जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल सिरिया, ओरिएंटल कंपनीचे राजीव, सामाजिक कार्यकर्ते गुड्डू खोरगडे आणि पाटणसावंगी टोल प्लाझा कर्मचाऱ्यांनी या भव्य नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटप शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.